मला हे सर्व माझे झाडं दाखवणार आहे. हे पांढरा गोकर्ण आहे, याला पांढरे पांढरे फुलं आहे. आज जरा जास्त फुलं नाही आले. तुळस पण तिथेच आहे. हे कोरपडा आहे, कोरपडीमध्येच दुर्वा पण आहे. कधी कधी मी दुर्वा घेते. हे जास्वंदीचं झाड आहे, याला जास्वंदीला खूप कळ्या आलेल्या आहे, भरपूर कळ्या आहे. आता भरपूर फुलं निघतील. आज फक्त एकच आलेलं आहे. हे जास्वंदीचं छान झाड आहे ना माझं जास्वंदीचं. हे जास्वंदीचं फूल. हे गोकर्णाचं आहे, याच्यातच आहे एक गोकर्णाचं आहे, त्याला पण निळे फुलं येतात. इथे एक फुल आलेलं आहे. हे मोगरा आहे, इथे पण गोकर्णाचं आहे. इकडे गुलाब आहे, याला पण भरपूर कळ्या आलेल्या आहे. हे पहा, हे गोकर्णाचं छान आहे ना गोकर्णाचं, त्याला पण भरपूर फुलं आलेले आहे. हे पहा, गुलाब, लिंबाचं पण हे लावलेलं. इकडं मी हे अद्रक आहे, त्याच्यातच थोडीशी मेथी आहे. इथे तुळस आहे आणि इथे आलेलं आहे मोहरीचं झाड. हे बघा बरं माझे छान छान झाड.